नमस्कार आज आपण आपल्या बालपणीच्या आठवणीतील सन एकोणावीसशे सत्तर या कालखंडातील इयत्ता दुसरी बालभारती या पुस्तकातील गर्विष्ट कावळा हा पाठ बघणार आहोत गर्विष्ट कावळा एक होता कावळा काळा काळा जसा काही कोळसाच तो होता मोठा गर्विष्ट तो नेहमी म्हणायचा माझ्या इतक्या वेगाने कोण उडू शकतो त्याला एकदा भेटली चिमणी इवलीशी तिला तो चिव चिडवू लागला चिव चिव चिमणी चिमुरडी आहेच अगदी भिकारडे आणि आईट किती मिरवतेस तुला माझ्या इतक्या वेगाने उडता येत नाही आणि उगाच ठुमकत ठुमकत चालतेस चल लावूया आपली शर्यत त्या दूरवर दिसणाऱ्या समुद्रापर्यंत कोण आधी जातं ते पाहूया दोघेही उडत चालली कावळा पुढे आणि चिमणी मागे उडता उडता चिमणी बिचारी दमली थकून भागून एका झाडावर जाऊन बसली ते पाहून कावळ्याला आणखीनच गर्व झाला तो उडत उडत पुढे निघाला त्याला भेटला एक मोर त्याला पाहून कावळा म्हणाला नाच नाच नाचतोस मोरा उगाच मिरवतोस आपला तोरा अरे माझ्या इतक्या वेगानं उडता येतं का तुला थुई थुई नाचणं तेवढं तुला येतं नेहमी उगाच खुशारकी मारत असतोस चल लावूया आपली शर्यत त्या दूरवर दिसणाऱ्या समुद्रापर्यंत कोण आधी जात पाहूया मोराला कावळ्याचा राग आला दोघांची शर्यत लागली कावळा पुढे आणि मोर मागे खूप खूप लांब गेले ते मोर बिचारा दमला तो गया वया करू म्हणाला आता आपण थांबूया पण कावळा कसचा थांबतो तो गर्वाने पुढेच निघाला मोर दमला आणि तो एका झाडावर जाऊन बसला पुढे लागले एक सरोवर तेथे एक घार होती तिला पाहून कावळा म्हणाला घारे घारे उंच उडतेस आकाशी शर्यत लावतेस का माझ्याशी त्या दूर दिसणाऱ्या समुद्रापर्यंत माझ्या बरोबर उडत येतेस का पाहूया कोण आधी जातं ते लावूया आपली शर्यत कावळ्याचा गर्विष्टपणा पाहून घारीला हसू आले त्या दोघांची शर्यत लागली घारीचा झपाटा मोठा ती केव्हाच पुढे निघून गेली कावळ्याचे पंख पंखही दुखू लागले त्याला खूप खूप दम लागला धापा टाकत टाकत तो घरीला म्हणाला ताई ताई आता तू थकली असशील आपण या खडकावर थोडी विश्रांती घेऊया घार म्हणाली का रे बाबा आपल्याला त्या दूर दिसणाऱ्या समुद्रापर्यंत जायचं आहे ना पाहूया आधी कोण जात ते कावळा खूप दमला होता तो घारीची मनधरणी करू लागला घार हसून त्याला म्हणाली घार हसून त्याला म्हणाली काय कावळे दादा फिटली का तुझी शर्यतीची हौस